जे दिलं होतं ते तुमचंच होतं, जे आहे तेही तुमचंच आहे आणि जे द्याल तेही तुमचंच असेल. मी भाग्यवान आहे कारण माझ्याजवळ स्वामी भक्तीची श्रीमंती आहे. श्री स्वामी समर्थ. तर कसं असतं ना, माणूस जीवनात समाधानी कधीही नसतो. तुमच्याकडे नसतं तेव्हाही काहीतरी मिळण्याची आपल्याला हव्यास असते आणि जेव्हा आपल्याकडे भरपूर काही येतं तेव्हाही कुठंतरी काहीतरी कमतरता आहे आणि काहीतरी मिळवण्याची आस मनामध्ये नेहमीच असते. म्हणून जे आहे त्यात जर समाधान मानलं तर त्याहून सुख कशातच नाहीये. कसं आहे ना, मानलं तर शिळ्या भाकरीतही समाधान आहे, नाहीतर पुरणपोळीतही खंत आहे. हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर रविवार असल्याकारणाने आम्ही निघालो होतो खंडेरायाच्या मंदिरामध्ये. खूप दिवसापासून जायचं चाललं होतं, पण आज निघालोच आहोत. तर म्हटलं चला तुम्हालाही मुंबईतील वाळकेश्वर मंदिर दाखवावा. तर हे मुंबईतील वाळकेश्वर भागातील मंदिर आहे आणि श्री शिवशंकराला समर्पित असे एक प्राचीन हिंदू मंदिर आहे, जे मलबार हिलच्या वाळकेश्वर भागात आहे. याला बाणगंगा मन मंदिर असेही म्हटले जाते, कारण ते त्याच्या बाणगंगा टाकीच्या जवळ आहे आणि शिलाहार राजांच्या काळात हे बांधले गेलेले आहे आणि पोर्तुगीजांच्या काळात ते नष्ट झाले होते. त्यानंतर पुन्हा हे मंदिर बांधले गेले होते. मंदिराच्या जवळच एक पवित्र गोड पाण्याची टाकी आहे, म्हणून तिला बाणगंगा असे नाव दिलेले आहे. आणि श्री प्रभू रामचंद्राने बाण मारून हे पाणी मिळवले होते, म्हणून याला बाणगंगा असे नाव पडलेले आहे आणि याला दुसरी मुंबईची काशीच असे म्हटले जाते. तिथे शिवलिंगही आहे आणि खंडेरायाची मूर्ती आहे. तर चला पाहूया, आता मंदिराजवळ आलेलो आहोत. तर हे पहा, आता अशा प्रकारचे इथे मंदिर आहे आणि हा परिसर आहे आजूबाजूचा. जास्त काही दुकानं वगैरे नसतात, ठराविकच इथे दुकाने असतात. तर हे पहा, इथे भंडारा खोबरं आहे आणि आम्ही भंडारा आणि खोबरं बाहेर मार्केटमधूनच आणलं होतं. थोडे फुलं वगैरे घेतले आणि त्यानंतर मग दर्शनासाठी आतमध्ये गेलो होतो. तर इथे अशा प्रकारे खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, कारण भंडारा आणि खोबरं उधळायचं होतं म्हणून. तर अशा प्रकारे इथे छान दर्शन ते झालं आणि हे जे वरती गळती आहे त्याच्या खाली हे शिवलिंग आहे त्या खाली आणि इथे खंडेरायाची मूर्ती आहे. खूप अप्रतिम सुंदर अशी खंडेरायाची मूर्ती आहे.
इथे तिथल्या पुजाऱ्यांनी तळी भंडार ते केला आणि छान असं दर्शन झालं. इथे मंदिरात पुजारी काका होते, त्यांनाही पैसे दिले आणि बाहेर काही बायका बसलेल्या होत्या त्यांनाही दिले. आणि कसं पाच दहा रुपये शक्यतो बरेच जण देत असतात, त्याच्यातच त्या खुश असतात. कोणी दोन रुपयेही देतं, पण तसे मी दिले होते तरी आमच्यांना काही आवडत नाही. ज्यांना मदत करता येईल त्यांना मदत केलीच पाहिजे असं यांचं असतं. पण माझं म्हणणं आहे की आता हे एवढे चांगले आहेत, काम केलं तर दोनशे तीनशे रो रुपयापेक्षा जास्त रोज कमवू शकतात, पण आपल्याला कोणाची वाईट शब्द नको असतात म्हणून मी माझ्या परीने द्यायचे तेवढे दिले. पण तरीही त्यांनी मला मुद्दामून आतमध्ये फोटो काढायच्या निमित्ताने लावलं आणि त्यांना जास्त पैसे दिले. तसं ते हे सांगून दे- देत नाहीत कोणाला किती मदत केली, काय दिलं. पण त्या बायका मी बाहेर आल्यानंतर मला खूप चांगलं चांगलं काय काय बोलत होत्या, म्हणून मी त्यावरून ओळखलं की यांनी पैसे दिलेले आहेत. यांनी तर मला काय सांगितलं नसतं दिले म्हणून, म्हणून मी मुद्दामूनच त्यांच्याकडून काढून घेतलं की दिले की नाही.
दिले का तुम्हाला? दिले?
आणि त्याही खूप खुश झाल्या होत्या आणि चांगले आशीर्वादही देत होत्या. आमच्यांना दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला आणि आशीर्वाद घ्यायला खूप आनंद मिळतो. आपण केलेली मदत आणि कुठं काहीतरी असं दिलेलं त्याचा व्हिडिओही कधी ते शक्यतो काढून देत नाहीत, पण मीच कधीतरी थोडासा काढला तर काढत असते. तर आम्ही आता दर्शन वगैरे घेतलं आणि आता परत घरी जाण्यासाठी निघालो होतो. तर संध्याकाळचे सहा वाजून गेलेले होते, साडेसहा वाजत आलेले होते. पण असं वाटत आहे की भरपूर वेळ झालेला आहे, कारण सध्या दिवस लवकर मावळतो. आणि इथे एक प्राचीनकालीनच बाबुलनाथ मंदिर आहे शिवशंकराचे, पण तिथे जवळच होतं, पण हे पहा इथे पण उशीर झालेला होता, त्या कारणाने मग नाही गेलो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.